पाच पंढरी पाठोपाठ आता अडखळ जुईकर मोहल्ल्यातील घरांमध्ये शिरला समुद्र. दापोली तालुक्यात गेले काही दिवस समुद्राला उधाण येत आहे आणि समुद्राने रौद्र रूप धारण केलं आहे आणि अशातच आता हा समुद्र वसाहतीत शिरला आहे. लोकांच्या घरांमध्ये समुद्राचं पाणी शिरलं आहे. दापोली तालुक्यातील अडखळ जुईकर मोहल्ल्याचे हे दृश्य आहेत. दिनांक 26 जून रोजी समुद्राला उधाण आलं आणि खाडीतील उधाणाचं पाणी हे लोकांच्या घरात पोचलं. समुद्र अक्षरशः येथील लोकांच्या दारात आला आहे. गेल्या 100 वर्षात असं कधीच घडलं नाही, ते आता घडतंय. अरबी समुद्र लोकवस्तीत शिरून येथील घरांना कधी गिळंकृत करेल हे सांगू शकत नाही. त्यामुळे जुईकर मोहल्ल्यातील रहिवाशांमध्ये एक प्रकारे घबराटीचं वातावरण निर्माण झाले. गेल्या काही दिवसांपूर्वी दापोली तालुक्यातील पाच पंढरी येथील लोकवस्तीत समुद्राचं पाणी शिरलं होतं आणि त्यामुळे तेथील कोळी बांधव हे देखील भीतीच्या छत्रछायेखाली वावरत आहेत. दरम्यान जुईकर मोहल्ला येथे गुरुवारी खाडीचं पाणी घरात शिरल्याने तलाठी मंडल अधिकारी हरणे यांनी पंचांसमक्ष घरांची पाहणी केली. जुईकर मोहल्ला येथील खाडी किनारी असलेल्या घरांमध्ये खाडीचे पाणी शिरत आहे आणि सुमारे 1100 मीटर लांबीची खाडी भागातील निवासी घरात बऱ्याच ठिकाणी खाडीचे पाणी घरात शिरत आहे. त्यामुळे येथील दैनंदिन जीवन विस्कळीत झाले आहे. तसंच खाडीतील मोडकळीस अवस्थेतील बोटीचे लाकडी अवशेष लाटांबरोबर येऊन घराच्या भिंतींना धडकत आहेत व घराच्या आसपास येत आहेत. अचानक खाडी किनारी वाढलेल्या समुद्राच्या पाण्याच्या पातळीमुळे घराच्या संरक्षक भिंतींना देखील तडे गेले आहेत. तसंच घराच्या भिंतींचे नुकसान झाले आहे.
घरार मारत होतो मावजो, एवढं ह्या भरला होता पाणी, सगळं दशा रे घराची.
त्यामुळे जुईकर मोहल्ला येथे खाडी किनारी 1100 मीटर लांबीची संरक्षक भिंत तात्काळ बांधण्याची मागणी येथील स्थानिक रहिवासी करत आहेत. या ठिकाणी तलाठी मिराशी तसंच मंडल अधिकारी हरणे यांच्यासोबत पंच म्हणून मोहल्ल्यातील कासम अली वाकणकर, जहूर अलीमिया कोंडविलकर, नजीर अहमद जमादार, नवीद अब्बास खान यांनी काम पाहिले आणि संरक्षक भिंत या ठिकाणी बांधण्याची मागणी केली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.